जयश्रीराम मित्रांनो, तुमचं स्वागत आहे परत एकदा माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. शाळेजवळ गेलोच लगे पोरं आली, जमा झाली. बाव्याचा बड्डे होता, बाव्याला विश केला ना. न्यू आमचा नवीन पार्टनर आलता, याला केला उभा. नंतर लगे लावलं मोठं सा लावायला घेतलं, सहा लावायला घेतलं ना लगे आणला पोऱ्याला. या बोललो ट्राय करू याला. एकदम बादशाह कडक एकदम सलामी दिली बघा. पहिल्याच ट्रायमध्ये एकदम कडकमध्ये कामच दाखवला. एक नंबर पोऱ्या भेटलेला आम्हाला. नंतर लगेच जरा घाबरत होता म्हणून याला वरती टांगला, बोललो जरा उरू देता वाटा वाटेल का पडणार नाही. त्याच्यानंतर लगे लावलं चार चार लावलं ना एकदम कडकमध्ये सलामी, लगेच झाला ट्रेन भाई. नंतर लगे बोललो अजून एकदा घ्यावा, तर लगेच घेतला. लगे मयादा आला आमचा, मयादा आमचा कोच. त्याच्यानंतर लगेच घेतली ना लगेच लावली, एकदम कडकमध्ये चालवलं. एक कसं उभं राहतं बघा. नंतर लगेच सेफमध्ये उतरला, कारण की त्याला भीती नको वाटायला, नवीन पोऱ्या होता म्हणून. मग पोरा गेली, मग निघलो लगेच घरासाठी. घरासाठी साठी निघलो ना लगे येवला आरशा, आरशावर दिली गोन बटाट्याची. नंतर गेलो आरशा घरा घेऊन. नंतर बोलो शोरमा खायला जायचं होतं म्हणून शोरमा खायला गेलो. चला झोपता आता बी, तुम्ही बी झोपा, बाय.